राज्यात उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. मुंबई, कोकणात उद्यापर्यंत उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागानं या उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरीत उन्हाच्या तीव्र झळा जाणवणार आहेत. मुंबईसह कोकण पट्ट्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरीत उद्यापर्यंत उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिलाय. गेल्या काही दिवसात वातावरणात बदल होत असून उष्णतेचा पारा वाढताना दिसतोय. मुंबईसह आजूबाजूच्या जिल्ह्यातही तापमानात वाढ झाली आहे. तर वाढत्या उष्णतेपासून बचावासाठी काय काळजी घ्याल पाहूयात. तर उष्णता वाढत चाललेली आहे, त्यामुळे अधिकाधिक पाणी प्या, बाहेर पडताना स्वतःची काळजी घ्या असे अनेक सल्ले तज्ज्ञांकडून दिले जात आहेत. त्यामुळे आता राज्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढते, त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन केलं जात आहे. राज्यात उन्हाची तीव्रता वाढत चाललेली आहे. पुढील 2 दिवस मुंबई, कोकणात देखील उन्हाचा पारा हा वाढताना दिसणार आहे. त्यामुळे नागरिकांनी अधिकाधिक काळजी घ्यावी असं आवाहन केलं जात आहे. तर घराबाहेर पडताना छत्री आणि पाण्याची बाटली सोबत घ्या. सैल पांढरे किंवा फिकट रंगाचे सुती कपडे वापरा. डिहायड्रेशन होऊ नये यासाठी लिंबू सरबत, लस्सी, ताक, नारळ पाणी प्या. दुपारच्या वेळेत घराबाहेर जाणं टाळा. लहान मुलं, खेळाडू, सतत उन्हात काम करणाऱ्या व्यक्ती, वयस्कर व्यक्तींनी अधिक काळजी घ्यावी. हृदयरोग, फुफ्फुसाचे विकार, मूत्रपिंडाचे विकार असणाऱ्या व्यक्तींनी काळजी घ्यावी. उष्माघाताची लक्षणं आढळल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा. त्यामुळे आता उन्हाचा पारा हा वाढत चाललाय, त्यामुळे नागरिकांनी अशा प्रकारे आपली काळजी घ्यावी.
Zee 24 Taas.